सध्या विविध धर्मांसाठी वेगवेगळे कायदे लागू आहेत, पण समान नागरी कायदा लागू झाल्यास हे सर्व कायदे समान स्तरावर येतील. पण saman nagrik kayda mhanje kay हे सोप्या भाषेत आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. saman nagrik kayda म्हणजे कॉमन सिव्हिल कोड किंवा uniform civil code. विवाह, घटस्फोट, मूल दत्तक घेणं आणि मालमत्तेची वाटणी यांसारख्या बाबतीत सर्व नागरिकांसाठी कायदे यामुळे समान होतील. saman nagrik kayda लागू झाल्यानंतर हिंदू विवाह कायदा, हिंदू कुटुंब कायदा, मुस्लिम पर्सनल लॉ, पारसी लॉ, ईसाई लॉ किंवा अल्पसंख्याक धर्मांचे अन्य कायदे रद्द होतील आणि त्या जागी एकच कायदा अस्तित्वात येईल. ज्या राज्यात saman nagrik kayda लागू होईल तिथे लग्नाचं वय, घटस्फोट, दत्तक विधान, मुलांची कस्टडी, पोषण भत्ता, वारसा हक्क, कौटुंबिक संपत्तीची वाटणी, देणग्या या सर्व बाबी देशाच्या प्रत्येक नागरिकासाठी समान असतील. भारताच्या संविधानात कलम चव्वेचाळीस मध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख केला गेला आहे. हा भाग संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये म्हणजेच डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये येतो. संविधानातील मूलभूत अधिकारांचं उल्लंघन झाल्यास त्यावर दाद मागता येते किंवा त्यातील एखाद्या तरतुदींची अंमलबजावणी न झाल्यास न्यायालयात धाव घेता येऊ शकते. पण मार्गदर्शक तत्वांच्या बाबतीत ही गोष्ट लागू होत नाही. या गोष्टी सरकारनं त्यांच्या हिशोबानं लागू करायच्या असतात, त्याची कोणतीही जबरदस्ती नागरिकांवर केली जात नाही, करता येत नाही. भारतातील गोवा या एकमेव राज्यात saman nagrik kayda लागू आहे. पोर्तुगीजांच्या गुलामीतून स्वतंत्र झाल्यानंतर म्हणजेच एकोणीसशे एकसष्ट सालानंतरही गोव्यानं त्यांचा आधीचा गोवा सिव्हिल कोड हा कायम ठेवलाय. भारतात सध्या केवळ मुस्लिमांचेच नाही तर इतर धर्मीय लोकांचे देखील वैयक्तिक कायदे आहेत. हे वैयक्तिक कायदे हे धर्माच्या आधारे असून ती त्यांना वेगळी ओळख निर्माण करून देतात. हिंदूंसाठी भारतात हिंदू मॅरेज ऍक्ट एकोणीसशे पंचावन्न नुसार विवाहाच्या तरतुदी आहेत. या कायद्यात बौद्ध, शीख आणि जैन लोकांचा देखील समावेश होतो. तर मुस्लिम आणि ख्रिश्चनांसाठी वेगळे कायदे आहेत. तर आदिवासी जमातींच्या देखील त्यांच्या वेगळ्या परंपरा आहेत. जेव्हा हिंदू आणि मुस्लिम हे त्यांच्या विशेष कायद्याअंतर्गत विवाह करतात त्यावेळी मतभेदाचे मुद्दे येतात. ज्या कायद्यान्वये हिंदूंना शिक्षा करण्याची तरतूद आहे त्या मुस्लिमांना लागू होत नाहीत. तर मुस्लिमांच्या शरिया कायद्यानुसार त्यांच्या वेगवेगळ्या तरतुदी आहेत. भारत हा विविध धर्म, संस्कृती आणि परंपरांचा देश आहे. प्रत्येक समुदायाचे स्वतःचे वैयक्तिक कायदे आणि रीतिरिवाज असतात जे त्यांच्या नागरी बाबींवर नियंत्रण ठेवतात. हे कायदे आणि पद्धती सर्व प्रदेश, पंथ आणि गटान्वये मोठ्या प्रमाणात बदलतात. तर धार्मिक आणि अल्पसंख्याक गटांकडून या कायद्याला विरोध होतोय, कारण त्यांना भीती आहे की saman nagrik kayda हा त्यांची धार्मिक ओळख नष्ट करेल.
जगभरात अनेक देशांनी हा कायदा अवलंबलाय, ज्याच्यामध्ये U S A, Ireland, Bangladesh, Pakistan, Malaysia, तुर्की, इंडोनेशिया, सुदान आणि इजिप्त असे अनेक देश आहेत. समान नागरी कायदा लागू झाल्यास काय फायदा होईल त्याच्यावर देखील एक नजर टाकूयात. तर समान नागरी कायदा लागू झाल्यानंतर सर्व समाजातील लोकांना समान अधिकार प्राप्त होतील. स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन दिलं जाईल. कायद्यांमध्ये साधेपणा आणि स्पष्टता असेल. वैयक्तिक किंवा धर्म कायद्यांच्या आधारे भेदभाव रद्द केला जाऊ शकतो. या कायद्यानुसार सर्वांना समान अधिकार दिले जातील. काही समाजाच्या वैयक्तिक कायद्यात महिलांचे अधिकार मर्यादित आहेत. या कायद्यामुळे त्यांना फायदा होईल. महिलांच्या वडिलांच्या मालमत्तेवर आणि दत्तक घेण्याच्या अधिकाराशी संबंधित सर्व प्रकरणांमध्ये समान नियम लागू होतील. मुस्लिम समाजात आजही तिहेरी तलाकचे अनेक प्रकार घडतात. त्याचा फटका मुस्लिम महिलांना सहन करावा लागतो. तर या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे घटस्फोटाची प्रक्रिया सर्व समुदायांमध्ये एक समान होईल. समान नागरिक कायदा लागू झाल्यानंतर भारतातील महिलांची स्थिती सुधारेल. मुस्लिम आणि ख्रिश्चन हे भारतात अल्पसंख्याक आहेत, मात्र आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या काही ठाम परंपरा आहेत. शिवाय इतर जाती आणि जमातींचे लोक देखील भारतात आहेत आणि त्यामुळेच समान नागरिक कायदा लागू झाल्यास त्यांचं विशेषत्व धोक्यात येण्याची शक्यता अशी भीती त्या समुदायाला वाटते. पण समान नागरिक कायदा झालाच पाहिजे असं कायदे तज्ज्ञांचं देखील मत आहे. कोणत्याच धर्माच्या रूढी परंपरा, लग्न पद्धती महान किंवा लहान नाहीत. धार्मिक आयडिओलॉजीवर आधारित देशातील विरोधाभास संपले पाहिजेत अशी अपेक्षा एकोणीसशे पंच्याऐंशी साली सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केली आहे. स्त्रियांवरील, सगळ्या धर्मातील स्त्रियांवरील अन्याय दूर करणं हाच समान नागरिक कायदा करण्यामागचा एकमेव उद्देश असला पाहिजे. समान नागरिक कायदा आणण्यात एकमेव अडथळा आहे ते म्हणजे राजकारण. कायदे तयार करताना किंवा कायदे रद्द करताना राजकारण करणारे हे योग्य विचार करू शकत नाहीत. कायदे करताना कायद्याची योग्य प्रक्रिया पाळणं महत्त्वाचं असतं. नुकताच उत्तराखंडच्या मंत्रिमंडळानं समान नागरी कायद्याच्या अंतिम मसुद्याला मंजुरी दिली आणि त्यामुळंच तो राज्य विधानसभेत मांडण्याचा मार्ग मोकळा झालाय. कायदा लागू झाल्यानंतर युसीसी लागू करणारं उत्तराखंड हे देशातील पहिलं राज्य असेल. शिवाय कायदा आयोगानं देखील समान नागरी कायद्यावर जनतेचं मत आणि प्रस्ताव देखील मागवला होता. काही आठवड्यांपूर्वी पंतप्रधान मोदींनी समान नागरी कायद्याची देशात गरज असल्याचं विधान केलं होतं, संकेत दिले होते आणि त्यामुळंच देशात आता समान नागरी कायदा लागू होणार का यावर पुन्हा एकदा चर्चेला सुरुवात झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा.